नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अबोली इंगे तुमचं Direction Academy च्या सरळसेवा प्लॅटफॉर्मवर खूप खूप स्वागत करते. येणाऱ्या काळात अनेक प्रकारच्या सरळसेवा भरती होणार आहेत, त्या कुठल्या कुठल्या असणार आहे हे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. चला तर मग बघूया की कुठल्या कुठल्या प्रकारच्या कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटल अंतर्गत या भरती होणार आहेत. तर सर्वात मोठ्या प्रमाणात येणारी भरती म्हणजे आणि सगळे विद्यार्थी ज्या भरतीबद्दल वाट बघताय ती म्हणजे आपली तलाठी भरती. तलाठी भरती खूप जास्त प्रमाणात या पदांसाठी आपल्याला येणाऱ्या काळात जाहिरात येणार आहे. त्यानंतर सर्वांची आवडती म्हणजे पोलीस भरती. पोलीस भरतीचा नुकताच आपण GR बघितला आहे. पोलीस भरती पण खूप मोठ्या प्रमाणात आपल्या Maharashtra मध्ये येणाऱ्या काळात होणार आहे. पुढचं आहे आरोग्य विभाग भरती. आरोग्य विभागाअंतर्गत अनेक प्रकारच्या पोस्ट ज्या की सायन्स बॅकग्राऊंड ते सोडून अनेक प्रकारच्या इतर सगळ्यांसाठी असणारे क्लेरिकल वगैरे सगळ्या प्रकारच्या पोस्ट ह्या आरोग्य विभागाअंतर्गत भरल्या जाणार आहेत. पुढची आहे नगर परिषद भरती. जशी तलाठी भरती सगळ्यांसाठी म्हणजे सगळ्यांची आवडतीची, तशीच नगर परिषद भरती पण, त्याच्यामध्ये नगर परिषद अंतर्गत अनेक प्रकारचे पदं भरले जाणार आहेत. त्यामध्ये असणार आहे कर अधिकारी किंवा अनेक प्रकारचे क्लेरिकल, असे अनेक प्रकारच्या पोस्ट ह्या भरतीमध्ये भरल्या जाणार आहेत. पुढचं आहे सामाजिक न्याय विभाग भरती. सामाजिक न्याय हा एक महत्त्वाचा विभाग आहे आपल्या Maharashtra शासनाअंतर्गत. यामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या पोस्ट असणार आहेत. त्या अंतर्गत एक नवीन किंवा त्या रिलेटेड खूप साऱ्या पोस्टची लवकरच आपल्याला जाहिरात बघायला मिळणार आहे. पुढची आहे सर्वात फेमस अशी महानगरपालिका भरती. आता आपण नुकतेच बघत आहोत ठाणे नगरपालिका, BMC वगैरे, तसेच अनेक प्रकारच्या महानगरपालिका अंतर्गत विविध पदांसाठी महानगरपालिका भरती सुद्धा निघणार आहे. पुढची आहे कृषी सेवक ह्या पदासाठी भरती. कृषी सेवक जे काही ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंडचे वगैरे आहेत त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची अशी पोस्ट आहे. सगळ्यांची आवडती ही पोस्ट म्हणायला काही हरकत नाही, जे ॲग्रीचा किंवा ॲग्री बॅकग्राऊंडमधले असणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. पुढची महत्त्वाची आहे भरती पशुसंवर्धन किंवा पशुसंवर्धन डिपार्टमेंटल अंतर्गत भरती, ज्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या पोस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. पुढचं डिपार्टमेंट आहे वनरक्षक. अनेक जणांनी ही पोस्ट सगळ्यांना बऱ्याच जणांना बहुचर्चित अशी ही पोस्ट आहे, जशी तलाठी वगैरे त्यासारखीच एक वनरक्षक भरती ही सुद्धा एक महत्त्वाची पोस्ट म्हणायला काही हरकत नाही. वनरक्षक जे फॉरेस्ट डिपार्टमेंटल अंतर्गत म्हणता येईल अशी ही खूप महत्त्वाची अशी पोस्ट आहे. जशी की पोलीस टाईप, तसंच हे वनरक्षक ही फॉरेस्ट अंतर्गत येणारी खूप खूप महत्त्वाची पोस्ट म्हणायला हरकत नाही. ठीक आहे. पुढचं आहे Maharashtra प्रदूषण विभाग भरती. Maharashtra प्रदूषण विभाग हा एक Maharashtra शासनाअंतर्गत येणारा सर्वात महत्त्वाचा विभाग आहे. त्या अंतर्गत होणारी ही एक भरती आहे. त्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे आपल्याला पोस्ट बघायला मिळतील. पुढचं आहे भूमी अभिलेख विभाग. जसं की तलाठी महसूल विभाग आहे तसाच हा एक महत्त्वाचा विभाग आहे Maharashtra शासनामध्ये भूमी अभिलेख विभाग. त्याच्या अंतर्गत पण आपल्याला खूप जास्त प्रमाणात अनेक प्रकारच्या पोस्ट आपल्याला बघायला मिळणार आहेत. पुढचं आहे अंगणवाडी सुपरवायझर.
भरती म्हणजे हे याच्यामध्ये जास्त फिमेल्ससाठी ही पोस्ट अतिशय चांगली आहे. ज्यांना अंगणवाडीमध्ये काम करायचं वगैरे आहे त्यांच्यासाठी पण ही एक चांगली पोस्ट म्हणायला काही हरकत नाही, विशेषतः महिलांसाठी अंगणवाडी सुपरवायझर भरती. ठीक आहे. पुढचं आहे सर्वात महत्त्वाचा विभाग आहे महिला बाल विकास विभाग. जसा की आपण नगर परिषद बघितला, महानगरपालिका, अजून कुठल्या तलाठी, महसूल विभाग बघितला, तसाच एक महत्त्वाचा विभाग आहे आपल्या Maharashtra शासनाअंतर्गत, तो म्हणजे महिला आणि बाल विकास, ज्याला आपण CDPO असं म्हणतो. त्या अंतर्गत पण आपल्याला अनेक पदांसाठी ही भरती होणार आहे, अनेक प्रकारची पदं या अंतर्गत निघणार आहेत. पुढचं आहे वित्त व लेखा कोषागार. जसं की नगर परिषद त्या रिलेटेडच हे सुद्धा एक आपण डिपार्टमेंट म्हणू शकतो. याच्या अंतर्गत पण अनेक पदं आपल्याला बघायला मिळणार आहे या जाहिराती अंतर्गत. तर हे सगळ्या पदांची किंवा ह्या सगळ्या डिपार्टमेंटल पदांची जाहिरात कधी येणार? तर शक्यता आहे येणाऱ्या 2 महिन्यामध्ये, म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या 2 महिन्यात ह्या पदांसाठी किंवा ह्या डिपार्टमेंटल पदांतर्गत सरळसेवा एक्झाम होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे. तर तुम्हाला आजपासूनच अभ्यासाला लागायला पाहिजे, कारण की हे सगळे पदं कशा अंतर्गत भरले जाणार आहे? सरळसेवा भरती अंतर्गत. सरळसेवा म्हणजे एकच एक्झाम द्या आणि लगेच जॉईनिंग घ्या. ठीक आहे. तर एकच एक्झाम ज्याच्यामध्ये तुम्हाला 4 कोर सब्जेक्टचा अभ्यास करावा लागणार आहे, ते म्हणजे मराठी, इंग्लिश, मॅथ रिझनिंग आणि GS, ज्याला आपण सामान्य अध्ययन म्हणतो. या 4 विषयांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आणि या सगळ्या एक्झाम तुम्हाला देता येतील आणि खूप जास्त तुम्हाला चान्सेस आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये तुमचे क्वालिफाय होण्याचे, किंवा तुम्हाला जास्त चान्स भेटेल की कुठला आपण पोस्ट निवडू शकतो किंवा कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला जायला आवडेल. ठीक आहे. तर मग ही भरती कधी होऊ शकते? सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात याविषयी किंवा या पदांविषयी जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे. तर आता म्हणाल की हे सगळे भरती कुठली वेंडॉर किंवा कुठली कंपनी ही एक्झाम घेणार, कोणामार्फत ही एक्झाम होणार? तर ही एक्झाम होणार आहे आपली TCS किंवा MPSC किंवा IBPS, ह्या तीनपैकी कोणीही ही एक्झाम घेऊ शकतं. मोस्ट ऑफ the TCS किंवा IBPS ही एक्झाम घेते, पण काही आता आपल्याला ऐकण्यात येते की तलाठी वगैरे सारख्या एक्झाम MPSC घेऊ शकते किंवा नगर परिषदच्या एक्झाम. तर तयारी ठेवायची आपल्याला की ही एक्झाम एखाद्या वेळेस TCSही घेऊ शकतात किंवा MPSC किंवा IBPS. त्यानुसार तुम्ही तुमचे पूर्वीचे जे काही PYQचे पेपर वगैरे बघायला हरकत नाही की कसे होते काय TCS अंतर्गत, IBPS अंतर्गत. ठीक आहे. तर आपण आपल्या अकॅडमीद्वारे आपण वेगवेगळ्या बॅचेस लॉन्च करतो ह्या पोस्टसाठी, ज्यांना आरोग्य विभागात जायची इच्छा आहे, आरोग्य विभागात काम करण्याची इच्छा आहे, स्पेशल त्यांचा फोकस आरोग्य विभागावरच आहे, त्या एक्झाम देण्यासाठीच ते इंटरेस्टेड आहे, त्यांच्यासाठी आपण स्पेशल अशी बॅच घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स भेटतील. त्यासोबतच तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईम भेटेल, मॉक टेस्ट सिरीज भेटतील, कारण की मॉक टेस्ट दिल्याशिवाय तुम्हाला ह्या एक्झाममध्ये क्वालिफाय होता येणार नाही. जेवढी तुमची प्रॅक्टिस असेल, अभ्यासापेक्षा प्रॅक्टिस जेवढी जास्त असेल त्याच्यावरच तुमचा रिझल्ट डिपेंड आहे. ठीक आहे, तर मॉक टेस्ट सिरीज पण आपण लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला याच्या PDF नोट्ससुद्धा भेटतील. त्यासोबतच याची व्हॅलिडिटी आहे तुम्हाला 1 वर्ष, म्हणजे येणाऱ्या काळातील अनेक एक्झामसाठी पण तुम्ही ही बॅच वापरू शकता. त्यासोबतच आहे तुम्हाला महत्त्वाचा बेनिफिट म्हणजे 3000+ प्रश्नांचा तुम्हाला ह्या बॅच अंतर्गत सराव करायला भेटणार आहे. तर आणि याची किंमत आहे आपली फक्त आणि फक्त 999 रुपये. यासारखीच इतर अनेक पोस्ट आहेत, जसे आपण पहिले चर्चा केली तसे कृषी सेवक, नगर परिषद भरती, वनरक्षक, ज्यांना सेपरेट सेपरेट त्या डिपार्टमेंट अंतर्गतच किंवा त्याच डिपार्टमेंटमध्ये जाण्याची इच्छा असेल त्यांच्यासाठी स्पेशल असे आपण दुसरे पण कोर्सेस लॉन्च केलेले आहेत. त्यामध्ये सेम पॅटर्न असणार आहे आपला, unlimited watch time, mock test series, PDF notes, त्यासोबतच त्याची पण व्हॅलिडिटी आपली 1 वर्षाची असणार आहे. त्या कुठल्या कुठल्या कृषी सेवक भरतीची पण आपली स्पेशल बॅच आहे, वनरक्षक भरतीची सुद्धा आपल्याकडे स्पेशल बॅच आहे, त्यासोबतच नगर परिषद भरतीची सुद्धा आपल्याकडे स्पेशल बॅच आहे. ठीक आहे, आणि सगळ्यांची किंमत किती आहे? मात्र आणि मात्र फक्त 999 रुपये. ठीक आहे, हे बघा, पोलीस भरतीसाठी, तलाठी भरतीसाठी, ग्रामसेवक भरतीसाठी आणि महानगर भरतीसाठी, महानगरपालिका भरतीसाठी स्पेशल आपल्या बॅचेससुद्धा अवेलेबल आहेत. ठीक आहे, आणि ज्यांना कोणाला या सगळ्या एक्झाम्स द्यायच्या असतील, त्यांना वाटत असेल की मी सगळ्या एक्झाम देऊ शकतो किंवा मला जास्तीत जास्त चान्सेस पाहिजे Maharashtra शासनामध्ये जॉईन होण्यासाठी कुठल्या ना कुठल्या डिपार्टमेंटमध्ये, त्यांच्यासाठी आपण वन अँड ओनली अशी एकमेव एकत्रित अशी बॅच पण घेऊन आलेलो आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळ्या पोस्टसाठी किंवा या सगळ्या पोस्टची तयारी एकत्रितरित्या करता येईल अशी आपली एक अशी परिपूर्ण अशी बॅच आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, सामान्य ज्ञान हे चारही विषय लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच फॉर्ममध्ये मिळणार आहे. ठीक आहे, आणि त्याचीसुद्धा व्हॅलिडिटी कशी असणार आहे आपली 1 वर्षाची असणार आहे आणि अनलिमिटेड तुमचा वॉच टाईम असेल, तुम्हाला मॉक टेस्ट सिरीज भेटतील, PDF नोट्ससुद्धा भेटतील आणि त्यासोबतच 3000+ प्रश्नांचा यामध्ये सराव करायला भेटेल. तर ही एक अशी पूर्ण सगळे बॅचेस एकत्रितरित्या अशी आपली एक आपण कंपायलेशनची एक बॅच ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती अशा अनेक प्रकारच्या पदांचा अभ्यास एकत्रितरित्या करता येईल. आणि या बॅचची आपली प्राईस आहे 1499 रुपये. किती? 1499 रुपये. त्याच्यामध्ये एकत्रितरित्या तुम्हाला अनेक पदांसाठी तयारी करता येईल. ठीक आहे, तर मग अशा प्रकारे आपण अनेक प्रकारच्या येणाऱ्या सरळसेवा एक्झामबद्दल माहिती घेतली. अनेक पदांची जाहिरात कधी येऊ शकते, काय येऊ शकते आपण बघितलं. त्यासाठी तुम्हाला आजपासूनच अभ्यासाला लागायची गरज आहे.
या सर्व बॅचेसच्या इन्फॉर्मेशनसाठी आपलं ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता, ज्याचं नाव आहे Direction Academy ॲप. ह्या ॲपवर तुम्हाला सर्व बॅचेसची व्यवस्थित इन्फॉर्मेशन मिळून जाईल आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या अकॅडमीला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती व्यवस्थित दिलेली आहे. Thank you so much.